नमस्कार मंडळी, आज आपण all purpose किंवा all_in_one अशी एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि चिंच किती आंबटपणा आहे त्याच्यानुसार तुम्हाला किती आंबट गोड चटणी बनवायची त्यानुसार मी इथे खजूर वापरले. तर साधारण तीन चार खजूर घेतलेत आणि अर्धा लिंबा एवढं मी चिंच घेतलेली आहे. तर हे जे ओले खजूर आहेत त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि चिंचेमध्ये टाकायच्या त्या. तसंच त्यामध्ये काही पुदिन्याची पानं टाकलेली आहेत, हिरवी मिरची, अद्रकचा तुकडा टाकायचा एक इंच, त्याचे तुकडे करून टाकायचे. तसंच मूठभर कोथिंबीर टाकायची, थोडंसं जिरं असेल तर जिरं टाका, चाट मसाला टाकू शकतात, जिरे पावडर टाकू शकतात. आणि महत्त्वाचा इंग्रेडियंट हा आहे की झिरो नंबरची शेव असते ना, जी बेसनपासून बनवलेली असते ती टाकायची. ही all_in_one चटणी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, ढोकळा, सँडविच, पराठा कशाबरोबरही खाऊ शकतात, इडली चटणी कसंही बरोबर खाऊ शकतात. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि थोडंसं लिंबू पिळायचा. आणि दळताना काय करायचं, थोडंसं थंड पाणी टाकायचं आणि असं त्याच्या थंड पाणी टाकल्यामुळे कसं आहे की ह्याचा हिरवा कलर आहे ना छान टिकून राहतो. तर मी मिक्सरमध्ये दळताना लिंबू नाही टाकला, मी नंतर लिंबू टाकलेला आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये जेव्हा हे वाटण करणार तेव्हाच त्याच्यामध्ये लिंबू साखर टाकायची, म्हणजे त्याच्याने त्याचा हिरवा रंग टिकून राहतो. तर ही चटणी तुम्ही अगदी all purpose आहे, तुम्ही करून ठेवू शकतात. एक साधारण चार पाच दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतात. तर म्हणजे आजची रेसिपी खूप सोपी, तितकीच चविष्ट आहे. तर अशी चटणी तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असंच वेगवेगळ्या रेसिपींसोबत आपण भेटूया. चॅनलवरती जर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि लाईक शेअर नक्की करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.